हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत masala vanga फ्राय कसं करायचं ते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायलाही तेवढी छान लागते. तर चला मग स्टार्ट करूया रेसिपीला. तर मी इथे एक वांगा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही साईडला आता ठेवून देते आणि तुम्ही बघू शकता इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाववाटी घेतलेले आहेत, ते भाजून घेतलेले आहेत. मी छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी तीळ टाकलेले आहेत. तीळ काही भाजलेले नाही आहेत, तर असेच आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. आणि आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तर छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे मिश्रण. तर बघू शकता तुम्ही इथे मी छान असं मिश्रण हे वाटून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे पाववाटी बेसन घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला मसाला टाकायचा आहे 1 चमचा. मसाला कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. आणि छान असं हे मिश्रण एकत्र आपल्याला करायचं आहे. अगदी झटपट होते रेसिपी आणि तेवढीच खायलाही छान लागते. तर बघू शकता हे मिश्रण मी छान असं एकत्र केलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं मिश्रण तयार करायचं आहे. घट्टसर, एकदम घट्ट पण करायचं नाही आणि एकदम पातळही करायचं नाही, त्याच्यामुळे आपल्याला हळूहळू टाकायचं आहे पाणी. छान असं बॅटर तयार करून घेतले मी, तुम्ही बघू शकता इथे. तर आता हे साईडला ठेवते मी आणि आपला वांगा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आता आपण कापून घेणार आहोत. तर मी अशा प्रकारे मोठा वांगा घेतलेला आहे आणि त्याचे 3 भाग करून घेतलेले आहेत. जरा जाडच ठेवलेलं आहे. तर आपल्याला याच्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आता मी कशा चिरा पाडते. पहिले मी आडव्या घेतलेल्या आहेत चिरा पाडून.
परत आडवे करायचे. अशा प्रकारे आपल्याला छान अशा चिरा पाडून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आपला मसाला छान असा आतपर्यंत वांग्यामध्ये जातं आणि छान अशी वांग्याला चव येते. तर अशा प्रकारे पूर्ण वांग्याला आपल्याला चिरा पाडून घ्यायचे आहे. तर यालाही मी दोन्ही साईडला करणार आहे, त्याच्यामुळे आपण हे जास्त आतमध्ये सुरी घालायची नाही आहे. बघू शकता तुम्ही इथे. तर या साईडनेही आपण तशाच चिरा मारून घेऊया, म्हणजे छान असं मिश्रण आतपर्यंत जातं आणि वांगा छान लागतो. तर अशा प्रकारे चिरा पाडून आपण घेतलेला आहे. आणि आता आपल्याला छान असा आपण जो बॅटर तयार केलेला आहे तो आपल्याला वांग्यामध्ये छान असा लावून घ्यायचा आहे. मसाला आतपर्यंत जाईल असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी छान सगळ्या चिरांमध्ये मसाला आतमध्ये टाकते आणि छान असं आपल्याला वरती कोटिंग करून घ्यायचं आहे मसाल्याचा. अगदी झटपट होते रेसिपी आणि खायला तर फारच छान लागते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या वांग्याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. असे. तर आपली रेसिपी जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही द्यायला विसरू नका आणि कमेंट तर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी आता या मधल्या साईडला दोन्ही साईडला छान असं मिश्रण हे भरून घेणार आहे वांग्याला. अगदी पटकन होते, ऐनवेळी जेवायला काही नसलं तरी हे पटकन आपल्याला छान असं भाताबरोबरही छान लागतं. तर आता हे मी सगळे पीस मी साईडला ठेवते आणि मी ते गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि छान असा तवा तापला की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही.
आणि छान असं आपलं तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरा पाव चमचा आणि राई पाव चमचा टाकायचा आहे. आणि आपले वांगे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीस ठेवून द्यायचे आहेत आणि छान असे शिजू द्यायचे आहेत. वांगा आपला जाड आहे त्याच्यामुळे त्याच्यावर मी झाकण ठेवते, त्याच्यामुळे छान अशी वाफ येते आणि वांगा आपला छान आतपर्यंत पटकन शिजतो. त्याच्यासाठी मी त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि छान असं आपल्या वांग्याला वाफही आलेली आहे आणि एक साईडने छान असा आपला वांगा झालेला आहे. तर आपल्याला आता हे दुसऱ्या बाजूने छान असं शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा कलरही आलेला आहे गोल्डन. तर अशा प्रकारे आपल्याला हे वांगे दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावर आपण परत थोडंसं झाकण ठेवणार आहोत. तर दोन्ही साईडने छान असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि छान असं आपला वांगाही शिजलेला आहे बऱ्यापैकी. बघू शकता अशा प्रकारे आपला वांगा तयार आहे खाण्यासाठी. तर ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघू शकता इथे मऊ झालेला आहे आपला. तर आपला वांगा इथे छान असा तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, त्यापर्यंत नमस्कार.